नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण मिसळ कशी बनवायची ते बघणार आहेत. मिसळ म्हटलं की तोंडाला अगदी पाणी येतं आणि ही रेसिपी सर्वांच्याच आवडीची आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा, सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करून सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटकी घेतलेली आहे. मटकी ही आपण घरी स्वतः भिजू घातलेली होती. रात्रभर ती पाण्यात ठेवून तिला सकाळी करून तिला मोड आणून घेतलेले आहेत. आता मटकी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. ती मटकी आपण कुकरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहेत. त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ, चिमूटभर हळद टाकून घेणार आहेत आणि त्यामध्ये एक ते दीड तांब्या पाणी टाकून घेणार आहेत. कारण उसळ ही आपल्याला एक वाफे एक शिट्टी काढून शिजवून घ्यायची आहे. मीठ आणि हळद टाकल्यामुळे आपण परत मिश्रण मिक्स करून घेणार आहेत आणि गॅस सुरू करून कुक कुकरचं झाकण लावून एक एक ते दोन शिट्ट्या काढून घेणार आहेत. झाकण लावून ठेवलं आहे तर आपली उसळ चांगली शिजते. एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोवर आपण इकडे मिसळसाठी मसाला तयार करणार आहेत. त्यासाठी इथे मी काही सुकं खोबरं घेतलं आहे, ते आपण चांगलं भाजून घेणार आहेत. खोबरं भाजलं की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. नंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून आपण कांद्याच्या काही स्लाइस करून घेतल्या आहेत. कांदा चांगला परतून घेणार आहेत. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतला की त्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या, दोन ते तीन अद्रकीचे तुकडे टाकून घ्यायचे आणि मसाला परतून घ्यायचा आहे. नंतर एक कट केलेला टोमॅटो त्यामध्ये टाकून परतून घ्यायचा आहे. आपला मसाला चांगला परतला आहे. तर हे वाटण आपण आता थंड करण्यासाठी ठेवणार आहेत. इकडे आपली उसळसुद्धा चांगली शिजली आहे.
बघू शकता तुम्ही, उसळ एकदम मऊ शिजलेली आहे. ती आपण एका टोपामध्ये काढून घ्यायची. आपण आता जो मसाला तयार केला होता त्याचं वाटण करून घेणार आहेत. त्यासाठी इथे मी भाजलेलं खोबरं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि अद्रक, लसण, टोमॅटो आणि कांद्याचं जे आपण मसाला तयार केला होता तो त्यामध्ये टाकून बारीक वाटण करून घेणार आहेत. परत आपण दुसरी फोडणी तयार करणार आहेत. त्यासाठी दोन ते तीन पळ्या त्यामध्ये तेल टाकलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकून घ्यायची. जिरं मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे आणि आपण जे वाटण तयार केलं होतं ते त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मिसळ एकदम साधी आणि सोपी आहे. एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये सहज बनव बनवून होईल आणि एकदम सोपी रेसिपीसुद्धा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे धने पावडर त्यामध्ये टाकून घ्यायची. धने पावडर टाकलं की त्यामध्ये गरम मसाला टाकायचा किंवा कांदा लसूण मसाला त्या त्यामध्ये टाकून घ्यायचा. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि लाल तिखट त्यामध्ये टाकून घ्यायचं. मिश्रण चांगलं परतून घ्यायचं. गॅस कमी करायचा. तुम्ही बेडगी मिरचीचं सुद्धा तिखट वापरू शकता, त्यामुळे सुद्धा चांगला रंग येतो. तेल सुटेपर्यंत हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर जी उसळ आहे ती त्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही अजून थोडा रस्सा बनवण्यासाठी त्यामध्ये पाणी ॲड करू शकता आणि भरपूर सारी कोथिंबीर त्यावर टाकून घ्यायची. जर तुम्हाला रस्सा आवडत नसेल तर तुम्ही कमी पाणीसुद्धा करू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आणि परत एक पाच मिनिट मसाला चांगला शिजू द्यायचा आणि वरून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ कमी असेल तर टाकून घ्यायचं त्यामध्ये. चांगली उकळी येत आहे, आपला मसाला त्यामधला चांगला शिजला जाईल. अशा प्रकारे आपली मिसळ बनवून तयार आहे. मी एकदम सोप्या पद्धतीने मिसळ बनवलेली आहे. आवडली असेल तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि वेळात वेळ काढून हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका रेसिपीसोबत.